निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
सर्वप्रथमतः मी साकूरच्या पावनभूमीमध्ये पडवळकर साहेबांचं स्वागत करते. त्यासाठी तुम्ही जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा. आज शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या प्रचारार्थ ही साकूरमध्ये संकल्प सभा आपण आयोजित केली गेली. या संकल्प सभेला आज स्टेजवरील सर्वच मान्यवर, त्यात डॉक्टर इतपे असेल, अमोल भाऊ असेल, वाघचौरे भाऊ असेल, ते सन्माननीय व्यासपीठ आमच्या सौ जाधवताई असेल, विश्रांतीताई असेल, तसेच आमच्या गुळवेताई असेल, यांचे मी या ठिकाणी स्वागत करते. आणि उपस्थित माझ्या मतदार बंधूंनो, मी जास्त वेळ घेणार नाहीये, फक्त मी थोडक्यात तुम्हाला मोदी साहेबांना मत का द्यायचं हेच सांगणार आहे. कारण मोदी साहेबांना मत म्हणजे आपल्याला आपलं विकासाला मत द्यायचंय. लोखंडे साहेबांना मत म्हणजे विकासाला मत, विकासाला मत म्हणजे पंतप्रधान मोदी साहेबांना मत. याआधी पण आपण लोखंडे साहेबांना मतदान देऊन आपल्या भागातील विकास केलाय. साहेब, मला एक सांगावशी वाटतंय की कवठे असो किंवा आमच्या इथला खैरदरा असो, या ठिकाणी साहेबांनी भरपूर निधी दिलाय. त्यात त्यांनी निधी दिला पण त्यांनी जाहिरात केली नाही, आणि त्यांनी जाहिरात केली नाही म्हणून त्या लोकांना कळलं नाही की लोखंडे साहेबांनी ह्या भागात निधी दिला. पण आमच्या इकडे एक अशी प्रथा आहे की आपण साधं टॉयलेटचं जरी उद्घाटन केलं तर त्याची जाहिरात होत असते, पण लोखंडे साहेबांनी तसं न करता फक्त निधी देण्याचं काम केलं आणि त्यांनी तो निधी खैरदऱ्यात असो, तो निधी फक्त शाळेसाठी दिला. त्या ठिकाणी नवीन पिढी घडणार आहे आणि आपला नवीन भवितव्य त्या ठिकाणी घडणार आहे, अशा लोकांसाठी निधी दिला. मग तुम्ही सर्वांनी सांगा, तुम्ही लोखंडे साहेबांच्या मागे उभे आहेत का नाही?
आहे का नाही? मग येत्या तेरा तारखेला आपल्याला काय करायचंय? सकाळी उठायचं, आवरायचं आणि तेरा तारखेला तीन नंबरचं बटन, ते म्हणजे धनुष्यबाण. तुम्हाला जास्त काही लक्षात ठेवायचं नाही, सकाळी सकाळी रामाचं नाव घ्या आणि धनुष्यबाणाला मतदान करा. करणार ना? मला सगळ्या साकूरकरांकडनं हीच अपेक्षा आहे की आपल्याला परिवर्तन करायचंय, त्यासाठी आपल्याला लोखंडे साहेबांना मत द्यायचंय. लोखंडे साहेबांनी आपल्या भागात विकास केला दिसले नाही हे तुम्ही सांगता, पण त्यांनी केलेली कामाची पावती तुम्ही सांगा ना, बरोबर ना? सांगा तुम्ही. आता तुम्हाला सांगायची वेळ आली. आज तुम्ही दवाखान्यात जाता बाबा, तुम्हाला पैसे लागतात? सरकारी दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला पैसे लागतात? नाही लागत. या आधी तुम्हाला केस पेपर काढायला पैसे लागत होते, आज तुम्हाला त्या ठिकाणी मोफत उपचार आणि मोफत औषधं मिळतात. मिळता ना? आज तुम्ही बसमध्ये प्रवास करता, तुम्हाला तिकीट लागतं? नाही लागत. मग तुम्ही त्या ठिकाणी मोफत प्रवास करता, तुम्ही तीर्थक्षेत्राला फिरू शकता. हे फक्त कोण करू शकतं? महायुतीचं सरकार. मग आपल्याला महायुती सरकारच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं येतात. त्यात तुमच्या खात्यावर आज पीक विमा योजना येतात, केंद्र सरकारकडनं राज्य सरकारकडनं तुम्हाला सहा हजार रुपये येतात. येतात का नाही? कोणाकोणाच्या खात्यावर आले? सगळ्यांच्या खात्यावर आले. तिथं कोणी भेदभाव केला नाही की हा माझा मतदार आहे आणि हा माझा विरोधक आहे, तिथं असं कोणीच काही केलं नाही. त्या ठिकाणी प्रत्येकाला पैसे मिळाले. प्रत्येकाच्या खात्यावर न सांगता राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून पैसे जमा झाले. आज तुमच्या इथं टॉयलेटची व्यवस्था केली, कोण करता हो तुमच्यासाठी? कोणी करता? आज तुमच्या घरात प्रत्येकाच्या घरात टॉयलेट झाले. त्या टॉयलेटसाठी मोदी साहेबांनी बारा हजार आणि राज्य सरकारने दोन हजार असे चौदा हजार तुम्हाला घरात शौचालय बांधण्यासाठी दिले. दिले का नाही? मग आपल्याला आपल्या गावचा, आपल्या शहराचा, आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर आपल्याला लोखंडे साहेबांनाच मत करायचंय. एवढंच या ठिकाणी सांगते, कळकळून हात जोडून विनंती करते की आपल्याला या ठिकाणाहून साकूर गावातून जास्तीत जास्त लीड कसं भेटेल एवढाच प्रयत्न करा. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.